नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय गावाला आणि सगळं झाले, आवरले घरातलं वगैरे सगळं. सगळेजण गेले, गीतांजली पण आज गेली आणि आम्ही निघालोय सगळे गावाला. आणि हे बघा माझी पूजा वगैरे केलेली. चाललोय आम्ही. साहेब सगळ्या बॅगा ठेवून आले दोघं जण, रणजित पण ड्रायव्हर पण. खूप बॅगा होत्या. तर प्रियांका गेली पुढे, त्यांचं आवरलं होतं, ते पुढे गेले आणि आम्ही निघालोय आता. चला आता उशीर झाला आणि गरम खूप होतोय, कारण बघा खूपच गरमी आहे. तर चला आता, चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
मंडळी, आम्ही आलो नाश्त्याला प्रणव हॉटेलमध्ये पुण्यात. क्रिशू हाय कर, हाय कर, हाय. हा? पप्पा. उजनीचं पाणी.
हॉटेल आहे.
सिद्धटेक मंदिर येते आता.
बोटिंग चालू आहे.
अच्छा, पाणी भरपूर आहे ना. का तुकडा घेऊन.
पाणी प्यायचं.
हा.
परत नीट बी लागलं. अगं त्याला
हे बघा, दिदूंनी रांगोळी काढली मस्त. आकाश कंदील लावलाय वरती.
तिथं असते गर्दी.
मामा बाचे. जिथलं पाणी बाहेरचं जमत नाही म्हणून बॉटल आणलेले बिसलरीचं. हे बघा, होत नाही तरी उभा राहून भाकरी करते.
काय करू तुमच्यासाठी, काय पण.
तुमच्यासाठी.
मी केलेलं फराळ, मी आणि मम्मीने केलेलं फराळ आहे.
डॉक्टर साहेबांनी केलेला फराळ.
प्रियंकाने फराळ आणले मामासाठी, मामीसाठी, आजीसाठी. हा, तिने पहिल्यांदा केलं ना यावेळेस.
ते चहा.
आणि ह्याच्यामध्ये खाऊ आणलाय. आवडलं तुला इथे?
आवडलं?
आवडलं. मीनाने चहा ठेवलाय. हा दे दे त्याला, जेसीबी देणार आहे, हात लावणार आहे क्रिशू आमचा. हा दे, घे म्हणा, घे. हा लाव, हात लाव, हात लाव. हा वा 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 वा. हा.
हां, बस होते चल. मंडळी, गावी आलोय आम्ही. तर आता गावी आल्यानंतर चिकन बिर्याणी करणार आहे प्रियांका. इथं कांदा पण तळायला टाकलेला आहे आणि इथं ना तांदूळ आता हे करून घेणार आहे, शिजवून घेणार आहे भात. तर त्याच्यासाठी भिजत घातलेले आणि प्रियांका करणार आहे बिर्याणी. तर खूप सुंदर करते बिर्याणी, मस्त करते एकदम. तर तोच आमचं चाललेलं आहे सगळं, बिर्याणीचा बेत चाललेला आहे. आणि मटण केलेलं आहे आधीच, चुलीवरचं मटण आहे. आणि इकडे बघा माझा देवघर, हे बघा, अक्काने पूजा वगैरे केलेली. तर मस्तपैकी पंत्या वगैरे लावलेल्या आहेत हॉलमध्ये. हे बघा, अशा लावलेल्या आहेत दोन्ही पंत्या सगळीकडे. तर लाईट बंद केली कारण किडे वगैरे येतात लाईट. सगळीकडे दिदीने पंत्या लावलेल्या आहेत मस्तपैकी. हे बघा इकडे क्रिशूची मस्ती चालली आमची, खूप मजा येते त्याला गावी. आवडलं गावी क्रिशू? हा, कसं आहे? छान वाटतंय.
चल ना, तू दूध दाखवतो ना, काढतात ते.
दूध कसं काढतात बघ.
बघ.
चल चल, बफेलोचं दूध काढायचं. चल चल. हे बघा, इकडे सगळीकडे पंथ्या लावलेल्या आहेत.
चल, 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 चल.
इकडे चाललंय, सतीश धार काढतोय. इकडे भोपळे वगैरे.
वा.
हे बघा, रात्रीचं असं दिसतंय मस्तपैकी. आले. रणजित उडवतोय फटाके गावी. हे बघा. क्रिशू पण मस्त एकदम हे करतोय एन्जॉय. हे बघा मंडळी, आकाने ना लाडू केलेला आहे, बुंदीचा लाडू. इतका सुंदर झालेला आहे ना. मी मगाशी पण अर्धा खाल्ला आणि आणखीन एक खाणार आहे मी. एवढा छान झालाय ना, मस्त लागलेले. आणि मला ओरडतात एकदम मस्त, खूप छान झालेला आहे, एकदम भारी. मी तुम्हाला कधीतरी रेसिपी पण दाखवेल याची, नक्की दाखवेल आकाकडनं. आका आली ना पुण्याला की मी नक्की दाखवेल. खूप मस्त आहे, भारी आहे एकदम.
माझी गाडी आहे ही. ही माझी गाडी आहे.
ती माझी गाडी आहे.
मंडळी, आता संध्याकाळी सगळी आमची जेवणं वगैरे झाली आणि इथं अक्का पण बसली, करंजा करतोय आम्ही. हे बघा अक्काचं.
तेल आण ग ज्ञानू. का जेवते तू?
आणि अक्काला थंडी वाजते.
बर बर, जेव.
आणि आम्ही करंजा करतोय आता थोड्याशा.
बापा काकी कुठं आण जरा उईस.
तर चला आता मंडळी, ब्लॉगचा एंड इथंच करते मी. चला, बाय, गुड नाईट.